प्रेम, लग्नाला विरोध आणि त्यानंतर घडलेलं तिहेरी हत्याकांड. ही भयंकर घटना घडली आहे बिहारमध्ये. अंगावर काटा आणणारा हा तिहेरी हत्याकांडाचा थरारक घटनाक्रम समोर आलाय. नीलू कुमारी असं या मृत पावलेल्या तरुणीचं नाव आहे. नीलूचं तिच्या बहिणीच्या दिरासोबत प्रेमसंबंध होते. दोघं एका दिवशी बंद खोलीत वेळ घालवताना सापडले. त्यामुळे घरच्यांनी त्यांचं जबरदस्ती लग्न लावून दिलं. हिमांशू यादव असं या आरोपीचं नाव आहे. नीलूच्या वडिलांचं नाव आहे उमेश यादव. त्यांच्या मुलाचं नाव आहे राजेश कुमार. उमेश यादव यांची मोठी मुलगी ल्युसीचं लग्न लल्लन कुमार यादव सोबत झालं होतं. ते बिहारच्या बेगुसरायामध्ये राहायला होते. नीलू आपल्या बहिणीच्या घरी अधूनमधून राहायला यायची. हिमांशू यादव हा नीलूच्या बहिणीचा दीर आहे. हिमांशूला नीलू पाहता क्षणी आवडली होती. नीलूला भेटण्यासाठी तो वारंवार आपल्या भावाच्या घरी यायचा. दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले. हळूहळू त्यांचं प्रेम घरच्यांच्या नजरेत आलं, म्हणून घरच्यांनी त्यांचं जबरदस्ती लग्न लावून दिलं. हिमांशू लग्नासाठी तयार नव्हता, त्यामुळे नीलूच्या घरच्यांनी त्यांचं जबरदस्ती लग्न लावून दिलं. मात्र काही दिवसांनी हिमांशूनं नीलूसोबत राहण्यास नकार दिला. तिला माहेरी पाठवलं. पुन्हा घरी यायचं असल्यास 20 लाख रुपये घेऊन ये अशी मागणी हिमांशूनं तिच्या पत्नी आणि सासरच्यांकडे केली. त्यामुळे मागील 1.5 वर्षांपासून दोन्ही कुटुंबात वाद सुरू होता. प्रेमविवाह असूनही हिमांशू नीलूकडे हुंडा मागू लागला. नीलूच्या घरची परिस्थिती हालाकीची. आपल्या लेकीचा संसार सुरळीत व्हावा म्हणून उमेश यादव यांनी कशीबशी 15 लाखांची जुळवाजुळव केली. हिमांशूच्या मोठ्या भावाचं लवकरच लग्न होणार होतं. घरामध्ये लग्नाची धामधूम सुरू होती. निमित्त साधत नीलूचे वडील उमेश आणि भाऊ राजेश हिमांशूच्या घरी गेले, पण तिथेच त्यांचा अंत झाला, असं वृत्त आज तक या वृत्तसंस्थेनं दिलंय. नीलू आणि तिच्या कुटुंबियांना दारात पाहून हिमांशू प्रचंड संतापला. आपल्या जवळ असलेल्या पिस्तूलमधून त्यानं तिघांवर हल्ला केला. गोळ्या झाडून त्यानं तिघांना जागीच संपवलं. बंद खोलीत हिमांशू नीलूबरोबर सापडला म्हणून कुटुंबियांनी त्यांचं लग्न लावलं. पण लग्न लावताना कुटुंबियांनी लग्न करणाऱ्या जोडप्याच्या मनात नेमकं काय आहे याचा जराही विचार केला नाही. शरीर सुखासाठी हिमांशू जिच्या जवळ गेला तिलाच त्यानं अक्षरशः संपवून टाकलं. हिमांशूच्या या राक्षसी प्रवृत्तीला नेमकं म्हणावं तरी काय? पैशासाठी अक्षरशः 3 लोकांचा जीव घेणाऱ्या आणि हुंड्यासारखी जळमट प्रथा बाळगणाऱ्या हिमांशूसारख्या लोकांना नीलूच्या आईवडिलांनी आणि त्याच्याशी अनैतिक संबंध ठेवणाऱ्या नीलूने वेळीच ओळखलं असतं तर कदाचित आज तिघेही जिवंत असते. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.